कोणतीही कंपनी चांगली असू शकते, नाही का? पण महान महान बनण्यासाठी नक्की काय लागतं? जिम कॉलिन्स यांच्या गुड टू ग्रेट या प्रसिद्ध पुस्तकात याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग, चांगल्याकडून महानतेकडे जाण्याचं हे रहस्य आज आपण उलगडूया. पुस्तकाची सुरुवातच एका धक्कादायक विचाराने होते. जिम कॉलिन्स म्हणतात, चांगले हे महानतेचे शत्रू आहे. हे ऐकायला जरा विचित्र वाटेल, पण विचार करा. अनेक कंपन्या चांगलं काम करण्यावरच इतक्या समाधानी होतात की त्या महान बनण्याचा प्रयत्नच करत नाहीत. ते समाधानच त्यांच्या प्रगतीच्या मार्गातील सगळ्यात मोठा अडथळा बनतं.
मग प्रश्न उरतोच, एखादी चांगली कंपनी खरोखर महान बनू शकते का? आणि जर उत्तर हो असेल तर ते कसं शक्य आहे? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तब्बल 5 वर्ष एक मोठं संशोधन करण्यात आलं. अशा कंपन्यांचा अभ्यास केला गेला ज्यांनी सामान्य कामगिरीच्या पातळीवरून झेप घेऊन यशाचं शिखर गाठलं.
आणि या संशोधनातून जी पहिली गोष्ट समोर आली ती खूपच अनपेक्षित होती. महानतेचा पाया कोणतीही भन्नाट स्ट्रॅटेजी किंवा नवीन टेक्नॉलॉजी नव्हती, तर तो होता एका विशिष्ट प्रकारच्या नेतृत्वात. यालाच लेव्हल 5 नेतृत्व असं नाव दिलं गेलं.
आता हे लेव्हल 5 नेते म्हणजे कसे? तर ते दिखाऊ नसतात. ते असतात कष्टाळू घोडे, देखणे घोडे नाहीत. म्हणजे जे प्रसिद्धीच्या झोतात राहत नाहीत, जे शांतपणे पडद्यामागे राहून आपलं काम करतात. ॲलन वर्झल यांचं उदाहरण घ्या. त्यांनी सर्किट सिटीला एका प्रचंड मोठ्या कंपनीत बदललं, पण त्यांचं नाव फार कमी लोकांना माहीत आहे, कारण ते प्रसिद्धीसाठी नाही तर कंपनीसाठी काम करत होते.
या नेत्यांची मानसिकता तर आणखीनच खास आहे. तिला खिडकी आणि आरसा असं म्हणतात. म्हणजे जेव्हा यश मिळतं ना, तेव्हा ते खिडकीतून बाहेर बघून आपल्या टीमला श्रेय देतात. पण जेव्हा काही चुकतं किंवा अपयश येतं, तेव्हा मात्र ते आरशात बघून स्वतःला जबाबदार धरतात. हीच आहे त्यांच्यातील नम्रता आणि प्रचंड व्यावसायिक इच्छाशक्तीची जोड.
आणि ही इच्छाशक्ती किती जबरदस्त असते याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे डार्विन स्मिथ. विचार करा, सीईओ झाल्यावर फक्त 2 महिन्यात त्यांना कॅन्सरचं निदान झालं. डॉक्टरांनी सांगितलं की काही महिनेच उरले आहेत, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी बोर्डला सांगितलं, मी अजून मेलो नाहीये आणि लवकर मरण्याचा माझा कोणताही विचार नाही. आणि त्यानंतर तब्बल 25 वर्ष त्यांनी कंपनीचं नेतृत्व केलं आणि तिला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवलं. ही आहे खरी लेव्हल 5 जिद्द.
तर मग असे नेते सगळ्यात आधी काय करतात? एखादी मोठी स्ट्रॅटेजी बनवतात? नाही, अजिबात नाही. त्यांचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं काम असतं योग्य लोकांना सोबत घेणं.
यालाच पुस्तकात बसरूपक म्हटलंय. म्हणजे कल्पना करा, एक हुशार ड्रायव्हर आधी बस कुठे न्यायची हे ठरवत नाही. तो काय करतो? आधी योग्य लोकांना बसमध्ये घेतो, जे चुकीचे आहेत त्यांना उतरवतो. मग सगळ्यांना योग्य जागी बसवून सगळ्यांच्या मदतीने ठरवतो की आता बस कुठे न्यायची. कारण काय करायचं यापेक्षा कोण करणार हे जास्त महत्त्वाचं आहे.
याचाच सरळ अर्थ असा आहे की महान कंपन्या एक अशी मजबूत टीम बनवतात जी नेत्याशिवायही उत्तम काम करू शकते.
याउलट ज्या कंपन्या फक्त ठीकठाक असतात, त्या एकाच हुशार माणसावर अवलंबून असतात आणि जेव्हा तो एकटा प्रतिभावान माणूस जातो, तेव्हा सगळी कंपनीच गडगडते.
ठीक आहे, आता योग्य टीम तर आली बसमध्ये, पण ती दिशा कशी शोधणार? इथे येते हेजहॉग संकल्पना. नावानं जरा विचित्र वाटेल, पण ही कल्पना खूपच साधी आणि शक्तिशाली आहे.
हेजहॉग संकल्पना म्हणजे तीन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं शोधणं. पहिलं, जगात अशी कोणती गोष्ट आहे ज्यात तुम्ही सर्वोत्तम होऊ शकता? दुसरं, तुमचं आर्थिक इंजिन कशामुळे चालतं, म्हणजे पैसे नेमके कसे कमावणार? आणि तिसरं, तुमच्या टीमला मनापासून काय करायला आवडतं? जिथे या तिन्ही वर्तुळांचा संगम होतो, तीच आहे तुमची हेजहॉग संकल्पना.
वॉलग्रीनचं उदाहरण पाहूया. त्यांनी ठरवलं की ते सर्वात सोयीस्कर औषध दुकान बनतील आणि ते त्याच एका गोष्टीला चिकटून राहिले. दुसरीकडे होती एकड नावाची कंपनी. त्यांनी सगळीकडेच हातपाय पसरले आणि शेवटी ते पार भरकटून गेले. यातून कळतं की एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं किती महत्त्वाचं आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही संकल्पना काही एका रात्रीत सुचत नाही. हा काही युरेका मोमेंट नसतो. यासाठी वास्तवाला सामोरं जावं लागतं, कठोर प्रश्न विचारावे लागतात आणि या प्रक्रियेला कधीकधी 4-4 वर्षेही लागतात.
चला, आता योग्य नेते आहेत, योग्य टीम आहे आणि दिशा पण ठरलीये. पण ही महानता टिकवायची कशी? याचं उत्तर आहे फ्लायव्हील इफेक्टमध्ये.
फ्लायव्हील म्हणजे काय? तर एका मोठ्या जड चाकाची कल्पना करा. त्याला पहिल्यांदा धक्का द्यायला खूप ताकद लागते, नाही का? पण तुम्ही सातत्याने धक्का देत राहिलात तर काय होतं? ते हळूहळू वेग पकडतं आणि मग इतकं वेगात फिरू लागतं की त्याला थांबवणं जवळजवळ अशक्य होतं. महान कंपन्यांचे यश अगदी असंच असतं. ते रोज थोडे थोडे प्रयत्न करत राहतात आणि त्यातून एक प्रचंड ऊर्जा तयार होते.
आणि यातली गंमत अशी आहे की बाहेरच्या जगाला हा बदल एका रात्रीत झालेला चमत्कार वाटतो, पण कंपनीतल्या लोकांना विचारलं तर त्यांना तो एका नैसर्गिक, हळूहळू होणाऱ्या बदलासारखा वाटत होता. त्यांनी याला कोणतंही मोठं नाव वगैरे दिलं नव्हतं. ते फक्त आपलं काम करत होते, रोजच्या रोज.
तर महान कंपन्या या फ्लायव्हीलला सातत्याने गती देतात, जिथे प्रत्येक योग्य निर्णय पुढच्या यशाचा पाया बनतो. याच्या अगदी उलट सामान्य कंपन्या विनाशाच्या चक्रात अडकतात, म्हणजे एका चुकीनंतर दुसरी, मग तिसरी आणि त्या अधिकाधिक खाली जात राहतात.
तर मग ह्या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय वाटतं? लेव्हल 5 नेतृत्व, योग्य टीम, हेजहॉग संकल्पना की तो फ्लायव्हील इफेक्ट? महानतेच्या प्रवासाची खरी सुरुवात नक्की कुठून होते, हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे, नाही का?